हॅलो मंडळी, नवरात्र चालू होणार आहे आणि नवरात्रामध्ये सगळ्यांना उपवास असतो. अशा वेळेला आपल्याला वेळ नसतो फराळ करायसाठी, काय करायचं बा, म्हणून असं एक वेळा करून ठेवा आणि तुम्ही रोज एक वडी जरी खाल्ली ना तरी तुम्हाला दिवसभराचा थकवा जाणवणार नाही. याच्यासाठी मी चला आता पटकन तुम्हाला ही वडी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त साहित्यसुद्धा लागणार नाही, फार कमी साहित्य वापरूनच आपल्याला ही वडी करायची आहे. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी तीळ घ्यायची आहे. सारख्याला सारखंच घ्यायचं आहे किंवा थोडं कमी जास्तसुद्धा घेऊ शकता. आता गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे आपल्याला मध्यम मिडियम आचेवर छान असं खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. हलक्या हाताने आपल्याला शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर काय करायचं, नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे मात्र चांगले भाजायचे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि थंड करायला आपल्याला ठेवायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी तीळसुद्धा भाजून घ्यायची आहे. तीळ आपली चांगली भाजून घ्यायची आणि त्यामध्ये तडतड आवाज आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ते तीळसुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपली तीळसुद्धा छान भाजलेली आहे, त्यालासुद्धा थंड करायला ठेवायचं आहे. आता तीळ आणि शेंगदाणे आपले दोन्ही भाजून झालेले आहे. शेंगदाण्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जेवढे साल निघेल तेवढे आपल्याला काढून घ्यायचे आहे किंवा बाकीचे राहिले तरी चालेल. आणि आता काय करायचं, स्पेशल आपल्याला मिक्सरमध्ये शेंगदाणे टाकायचे आहे आणि त्याला बारीक करून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपले इतके मस्त बारीक झालेले अशी बुकटी करून घ्यायची बघा. आणि हे आता आपल्याला एका ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी तीळसुद्धा बारीक करणार आहे आणि थोडी तीळ त्यामधली मी बाजूला काढून घेतलेली आहे आणि बाकीची तीळ आपल्याला बारीक करायची आहे. आता तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि पूर्ण दोन हाताने मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटीच्या जवळपास आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि थोडं पाणी टाकायचं आपल्याला. गुळाचा आपल्याला पाक मुळीच करू द्यायचा नाही आहे, बस गूळ विरघळला की लगेच आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. आता या वेळेला मी गॅस बंद करून घेतला किंवा तुम्ही मंद आचेवर सुद्धा गॅस ठेवू शकता.
पूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅस लावून घ्यायचा आणि आपल्याला घट्ट होऊ द्यायचं. घट्ट झाल्यानंतर आपल्याला प्लेटला तूप लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण वडी आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने थापून घ्यायची आणि वरून मी आता थोडे तीळ काढले होते, तीळसुद्धा आपल्याला वरून टाकायचे आहे. तुम्ही खोबरा किससुद्धा अजून टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि लगेच मग आपल्याला काय करायचं, त्याचे काप करून घ्यायचे आहे किंवा मग थोडे थंड झाल्यावर सुद्धा तुम्ही काप करू शकता. काप तुम्ही चौकोनी कशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा इथे आपल्या छान अशा वड्या मस्त निघालेल्या आहे. वड्या थंड झाल्यावरच आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहे आणि ह्या वड्या अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि उपासालासुद्धा चालतात. आता नवरात्रामध्ये आपल्याला बरेच वेळेला फराळ करायला वेळ मिळत नाही, अशा वेळेला तुम्ही ही एक वडी खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा आनंद.